ओ my जोशने वय बसेलच्या बसेलच आहे, ते पाहुणे येतीन घेतीन तर करू नका साहेब. हा तर ना मम्मी टाईम आहे. मग आता आले तर काय आल्या आल्या ताटच वाढ लागतात काय? आ येतीन, हात पाय धुतीन, मग जेवण करून शांततेनं जाऊ आम्ही. हो ना, आता किती शांततेनं म्हटलं तरी जोशना कसं स्वयंपाक होईल असला तर पोळ्या राहू दे ना, भाजी गिजी तर कर, कुकर लावून दे. पाहुणे आहेत ना, वरण भाताचं कुकर लावणं तसं तर वगैरे माय वरण भात पाहिजे ना. तर आता ना मम्मी जाऊ दे काही, रात्रीचं खाली वरण भात करायला लागते, रात्री नसते पाहिजे, भाजी करतो आणि पोळ्या करतो. हो नाही हो, काही बोलतो का? जवळ बा जेवायला साजरं लागते का भाजी करतो आणि पोळ्या करतो? नाही नाही, कर साजरं करणं तसं तर भल्लं करतो, काही काही करते, दुसरं काही करशील तर कर, नाही तर मग हे बाय गुलाबजामुनचं पाकिट पडेल आहे, गुलाबजामुन करणं. मम्मी तू डोकं खाऊ बरं, आता काय गुलाबजामुन करायला लागते कधी काही? मग आहेत तर जेवायला काय झालं? मी काय बोलावलं का? ते येऊन राहिले, येऊ दे ना. मग काय आल्या परत पाहुणचारच करत असत काय? नाही, रोजच जवळ बा जेवायला असतात काही दिरा जवळ माणूस जेवायला आणि भाजी पोळी करतो म्हणते. नाही हो, ते बाबा कल्ला करतील, साजरं कर माय काही नाही, थांब मीच करतो. ते गुलाबजामुन करायलाच काय उशीर आहे रोशनी. हा आता केले तर अर्ध्या घंट्यात जेवायला तयार, तू मग स्वयंपाक करजो. चाल बरं, साजरं नाही माय. आज त्या म्हटलं का पाहुण्यानं आणलं? काही नाही आणलं, आता इकडे काम होतं ना बाई, मग मग चल तू सोडून देतो, मी पुढे जातो, त्याचं काम करते, मी येते कामात का. म्हटलं जाऊ दे, फारच चांगलं, म्हटलं चला मी येतो, मी भेट होते. नाही बरं झालं, बरं झालं आली. <laughs> माय हे दोघं आजी ना ते का ते दुकानात बसतात काय? हो ना बाबा, तिला फालतू दुकानात नेतात ते ना, विनाकारण हे करत राहते. <laughs> नाही वा, आता घरी काय होतं सांग बरं. एक तर ते फोनही नाही केला, फोन केला असता तर काही आणून ठेवलं असतं.
आपाजी, इकडे जाऊ ना, इकडे जाऊ, तुम्ही घरी नाही जाऊ ना. आपाजी, इकडे जाऊ ना. आपाजी, तुम्ही म्हटलं होतं ना की मला शेतात न्याल म्हणून.
अरे बा, आता रात्र झाली, आता शेतात नसतात जात, मग दुपारच्या टाइमला जात असतात.
आपाजी, दुपारी म्हटलं तर तुम्ही म्हणा की आपण संध्याकाळी जाऊया. आता ऊन आहे, आता पण रात्र झाली. जा मग, अशीच करता तुम्ही. त्या राघवलाच नेता फक्त शेतात, मला नेतच नाही.
<laughs> चला चला बैली नेन मी शेतात जायचंय बैले. बर बर, दुपारी जाऊ, दुपारच्या टाइमला, आता रातचं जात नसतात बापा. चल, आईनं काय केलं जे आली पाहू. तर बाबा आले असतील ना.
बाबा नाही, पप्पा.
हो हो पप्पा. <laughs> चला चला चला.
नाही आले का हो? काय काय घेतलं?
<laughs> का बाई, काय केलं जेवायला? पाहुणे आले नाही वाटते अजून.
आजी.
ओ मा बाई, दुकानात गेली, काय आणलं मग? कसं नाही आणलं? काऊन दुकान बंद होतं का?
नाही, घेतलं, खाल्लं पण तिथेच खाल्ले, कुरकुरे घेतले होते.
दादा, तुला किती वेळ सांगते का ते कुरकुरे नको खात जाऊ म्हणून.
काहून रे बा, खाऊ दे, आवडतात तिले. <laughs> पाहुणे फोन लावला होता बाई, कुठलं काय?
बाबा त्याला उशीर आहे, येतात ते बरोबर. म्हणलं सांगा या पोरीला म्हणतो गुलाबजामुनचं पाकिट आहे, गुलाबजामुन कर, काही कर, तर काही नाही करावं लागत म्हणते, भाजी पोळी केली का झालं म्हणते.
नाही नाही, काही बोलता का? नाही नाही, करा करा, तू तू कर बा, तू कर. पुढच्या भरोश्यावर काय राहतो, तू कर. काही बोलता का? पाहुणे जेवण करून जातील तर काय साजरा आहे का? नाही नाही, चांगलं करा. भजे गिजे काढा, पालक गिलक नाही का काही?
बाबा ते खात नाही, तुम्हाला माहित आहे ना, ते तेलकट केलं की फालतूचं बडबड करत बसतात मग, तेलकट मी खात नाही, नसं मी खात नाही, तसं मी खात नाही, राहू द्या, काही करावं लागत नाही.
करा करा खाटात. अरे पावसाळा आहे ना, पावसाळ्यात भज्याची मजा येते. <laughs> कर जा कर जा करा, शांततेनं करा.
हो बाई, मलेच करायला पुरते जोसने तो आलं जीवार दिशीन हेंगडं मेंगडं करून साजरं नाही लागत. जवळ माणूस जेवायला यायचं पण पद्धतशीर असलं तर साजरं लागते माय. काही वैरी वैरी करावं का माय बाई?
आजी, तू काय करणार आहे?
गुलाबजामुन करतो ना बाई, बाईला आवडतात ना.
गुलाबजामुन? हा, कर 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 ना, कर ना, मला आवडतात ना.
<laughs> पाय ना कसा निजला. हा, आबाजवळ आला का रे? हा, कोणाजवळ निजला बाबू? आबाजवळ?
<laughs> लय गुणाचा आहे लेक. <laughs> बापा वाणी नाही झालं, लय शांत आहे. याचा बाप लय तोय तोया होता बापा, उसात एका जागी बसे नाही. <laughs> मा नातीसारखा झाला, गरीब आहे, शांत आहे. <laughs> हाय ना वा?
हो मग काय तर तुमच्या नातीवानी <laughs> अजून कळत नाही ना काही, म्हणून 12 महिने होऊ द्या मग सांगते. हा, <laughs> मग नाही राहते का जागेवर. आता कळत नाही ना, जाते टाकलं तर ते राहिलं, मग नाही राहणार. मग तर बापा त्याच्या मागच लागते एक जण, इकडे गेला गेला तिकडे गेला गेला, पडला पडला राहिला राहिला. <laughs> हो माय बाई, ते तर आहेच माय. <laughs> पाय फुटले की मग नाही राहते का जागेवर.
अरे लेक, गोष्टी बी येतात काय? गोष्टी बी करायला लागतात का बाबू संग? <laughs> पेरण्याला गेलता का? हा, तो आजा गेला ना पेरायले, तू नाही गेला का? हा, जा ना, त्याची भाकर घेऊन जा ना. हा. <laughs>
हो, 2 वर्षानं जाते मग काय तर. <laughs> काय जाते माय तो, त्याला काय गरज आहे? हा, त्याचा बापच तर जात नाही, तो काय जाणार आहे पेरण्याले? काय नाही तर काय मा, आता काय का पडीत पाडतात का काय सांगा. त्याचा बाप तर म्हणते काही गरज नाही म्हणते, मा पोरग शिकेल झालं जाईल म्हणते नोकरी करायले. म्हटलं हो, नाही शिकलं तर आहेच म्हणलं वावर. नाही बाबा, आजकाल काय करतात माय बाई, करतात माहिती आहे की नोकऱ्या करतात आणि त्याचे पोटं भरतात. ते वावर करणं जीवार येतात ना मग. धंदा मेहनत नाही त्याच्यात, मेहनत करणं जाते त्याच्या जीवार येते. हा.
अरे मेहनत आहे पण पिकते बी ना मग. हा, नोकरीसारखं आहे का? आली आली न गेली गेली, लागली लागली, नाही लागली. हा, वावर म्हणलं म्हणजे कुठ मला कुठ चाल, कोणाचं गणना देणं, कोणी बोल म्हणे नाही ना, कोणी उठ म्हणे नाही ना, कोणी बस म्हणे नाही. हा, आपलं दोन एकर असलं तर उपाशी ठेवते का?
हो ते बरोबर आहे मामाजी, पण आजकाल जीवार येते ना मग. ते प्रायव्हेट 5,000 कमावणारा असला तर त्याला पोरगी भेटते, पण 5 एकर वावर असणाऱ्याला पोरगी देताना पोरीचा बाप नाना गुन्हा करते. मग पहिलेच म्हणतात आमची पोरगी वावरात जाणार नाही, तिनं काही केलं नाही, तिले काही येत नाही. अन मग कसं होणार आहे, भागणार आहे का मग तसं? हो माय बाई, डबे खायला जातात फक्त पोरी, वावरात कमाले नाहीत जात. ती आहे माय बाई, आपल्यासारखं थोडी आहे माय. हा, मले तर 15 दिवसात वावरात नेलं तर आठवते का आता? पा आजकालच्या पोरी जात नाहीत म्हणलं. मला तर 5-15 दिवस घरी नव्हतं ठेवलं.
पाय व शांता कशी वेळी आहे हे मॅट आहे ना, येच येत जाय बरं, इले भेव लागे घरी. माय माय बाप आम्ही समजे जण वावरात जाऊन हे घरी म्हणे मी एकली काय करू, हेच येत जाईन. पाय कशी खोटी आहे. आता म्हणते मला नाही जा म्हणते, कशी व तू?
हा पाय हो, नाही येऊ देतात स्वतःवर. हा,
<laughs> जाऊ दे ना माय, आता कायच राहिलं. बरं केलं तर काय वाया केलं माय, तुमचंच तुमचं होतं.
अरे ता बाबती गेली तरी आता जाय म्हणा, येते का तिले जाता तरी येते का? हा म्हणून म्हणतो ज्या वयात होती त्या वयात करून घ्या. आता मोठी कुत्ते वावर करून ढमको करून ढमको करून काय करते काय सांगा.
कायच फायदा झाला? काही अर्धा एकर घेणं तरी झालं का आपल्या ज्यानं? हा मजुऱ्या करता करता तर आयुष्य गेलं.
पाय वय बुडी येडी झाली शांते, तुझी सासू येडी झाली. आता का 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 मरता मरता वार गेला होता का मुली? आता पेरतो का तू? होते का तुझ्या ना? आता मी तर एका दिवशी घेतो.
हा बाबू गोटी ऐक बाबाच्या गोष्टी तर तमाम करते बाबा. वावर घेतात वावर, एक साडी घ्यायला नाका पुढे करतात, वावर घेऊन राहिले. तो नातू ऐकत असेल तर म्हणत असेल बापा मग आबा लय मोठे लोक दिसते, खुश होत असेल म्हटलं तर मनातल्या मनात लय चांगल्या घरात आणून लेक बरं झालं, आबा तर एका दिवशी वावर घेतो म्हणते, पैशावाला बुडा आहे असं म्हणत असेल का रे श्यामा?
<laughs> पाय तो बी हो म्हणते, त्याले बी कळते इथे माहित आहे ना बापू. मॅट आहे बुडी, जाऊ दे, कुठे नादी लागतं. <laughs> मग बाबू आला का रे बा? झालं समजा तिकडलं निरेपिरे झालं, शांता याच्या मामाचं लग्नाचं झालं समजा. आला नाही तो, तू म्हणून ना ज्याला बोलावतो त्याला, त्याच्या मामाले मामीले बोला लागत होतो बाई. हा कुणी बोलाव ना बोलाव, त्या घरी बोलाव पण त्याले.
हो बोलावतो ना मामाजी, आता म्हटलं 8-10 दिवस उद्या आणि मग बोलावता येते. हो माय बोला, सकाळी ते म्हणीन ना एकुलती एक ननदन मला जाली नाही बोलावलं, मला बोलावलंही नाही. हा बोलावून घे आणि साडी घ्यायचं माय बाई तिले. ते काय सांगा लागते आत्या बाई, ते त्याचं बरोबर करतात. शिटू का घेत नाही का, फक्त आपल्याला म्हणा लागेन घे म्हणून घेते आणि घ्यायलाच पाहिजे. आता एकुलती एक काय एकुलती एक भाऊजाई तिची आली तर काय घेतलं तर काय नवल आहे. माय भाऊजाईला साजरी आहे बरं. आता बाई हे आली ना सांगे म्हणे, आली तर म्हणे पूर्णाचा स्वयंपाक केला म्हणे, पार्टी रोज उठली लागे मा आमचं समजा उठे लोक नेवळ झालती म्हणे शिदुरी. ते सकवून झाली ना त्या रोजी, तर सकवूनच केला पोरीनं स्वयंपाक, तिच्या संग बांधून दिला लागे. माय बाई हो का, हाय ना साजरी जाय ना. आता बेबीच्या घरी पाहिलं नाही का किती खेपेत जायते पोरगी होती. मस्त आहे ना फार सुद्धा. तो येईन काय म्हणते माय, ते खुश आहे की नाही सुनीबद्दल? आता कोणाला माहित नाही, आता 8 आणि 4 दिवस झाले, अजून काय सांगणार आहे. काही असो पण पोरगी साजरी आहे.
अरे मस्त आहे ना मग काय तर साजरी आहे ती पोरगी. आणि ते काय होते नोकरीचं काय मग ते झालं तर माय नोकरी करीन नोकरी करीन हे करत नाही नाही काय होतं मग ते कसं काय मग त्याचं?
आपल्याला का माहिती माय, आपण काय विचारतो. ते शिटू सांगे अशी आहे तशी आहे, ताई ताई करे बोले करे. काय आपण गाली विचारतो माय, नोकरी करू देतात की नाही करू देत, काही करू करू दे करू द्या नाही ते पोरगच करायला लावते. तो राजू का वैकीचा नाही काय, त्याचं पहिलेच तर होतं माय, मला शिकायला पाहिजे, नोकरीवाले पाहिजे, ढमकं पाहिजे ढमकं पाहिजे.
कायच करते लेक, <coughs> काय कमी आहे त्याच्या घरी लेक, काय लय फालतूच. हा मस्त राय म्हणा इकडे, मायबाप आहेत, घर आहे, एवढं वावर परापटी आहे एवढी मोठी, काय जाते काय सांगा तिकडे. हा घरचं सोडून दारात हमाली करणं भलतं पट्टी आले कैले नाही.
तसं नाही ना, ते स्वतःच पाहिजे. आजकाल पोरं म्हणतात आम्ही नाही करत, बापाचं वावर नाही वायत, आमचं आम्ही करतो आणि पोट भरतो.
अरे मग हे कोणाचं वय? हा, <coughs> बापानं बी त्याच्यासाठी कमावलं ना. आता कोणत्या बापाला वाटते की घरचं सोडून पोरानं दारात जाऊन नोकरी करा? हा, नाही करा बापा, आपण म्हणत नाही, शिकले सवरले नोकऱ्या लागतात, पगार कमावतात, आपलं का नाही नाही. पण मा म्हणणं आहे, हाय जेवढी जमापुंजी तेवढी सांभाळा. हा, बापानं घेतलं आयुष्यभर राब राब राबून 2 एकर वावर, तर तेवढं वावले का न असं वाटते बा मला. एका दिवशी विकतात हे लोक, लेकराला जरसं बी वाटत नाही काय केले की या वावरासाठी बापानं लय हे केलं. मायनं बी अंगावर सोनं नाही ठेवलं पण वावर घेतलं, पण लेकर एका दिवशी सौदा करता जरसं बी हिसपीस मानत नाही, हे म्हणतो मी.
नाही पण ते बी बरोबर आहे. नाही आहे ते बाई, मामाजी म्हणतात ते का चुकीचं आहे का? बरोबरच आहे म्हणा. नाही करत ना नोकऱ्या करोत काही करोत, पण हाय ते जपावं असं बरोबर आहे तुमचं बी. बरं जाऊ द्या, या बुड्याला बल्ल जगाचा भारा बांधता येते. कायच करा लागते तुमचं आहे का 2 एकर का 2 तास आहेत? कोणच ऐकणार आहे ही केली कोण नाही. <laughs> जाऊ द्या, श्यामा म्हणेन काय गोटी करते हा बुडा. हा दो काय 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 वावर करणार आहे का? इंजिनियर होईन, डॉक्टर होईन बापा. हा हा तू हो म्हणते.
<laughs> होय होय बापा होय, मोठा डॉक्टर होय म्हणा. <laughs> साजरा आहे साजरा आहे.
अरे यांनी किती उशीर झाला यायला. मी फोन केला तर म्हणे की मी निघालो मी निघालो.
अरे कुठे गेले रे श्याम?
हाय आल्या आल्या श्यामची आठवण येते, पण असं नाही म्हणत की स्वीटू कुठे आहे. आता तर श्याम दारातूनच आवाज दिला जाते.
अरे ए श्याम, आई कुठे गेले रे? अरे स्वीटू,
बाई बाई, आलं का माझं नाव तोंडात? मी तर म्हटलं काय माहिती येते की नाही येत. म्हणजे मी आहे हे विसरलं नाही तुम्ही? धन्य बाई, किती पुण्य केलं असेल मी की माझा नवरा विसरला नाही, मी पण घरात आहे.
<laughs> म्हणजे
हो ना, तिथून गेट पासूनच श्याम श्याम करत येता. हा स्वीटू तर आता विसरूनच गेले. माझं नाव येते की नाही काय माहित लक्षात तुमच्या. जाताना तसंच येतो रे श्याम बाय, 10-10 वेळा त्याच्याच काय पप्प्या घेता. हा श्यामच दिसतो तो जिकडे तिकडे आहे ना.
अरे बापरे, गुस्सा गुस्सा माझ्या चिमुकल्या लेकरावर जडतो काही वाटते तुला जसं? हा, कुठे गेला माझ्या शुकुला?
तो गेला आईसोबत बाहेर गेला आजीच्या घरी.
अरे आजीच्या घरी गेले काय?
जा ना मग जा, श्याम तिथंच आहे ना. 10 पप्प्या घेणं, इकडून का हे करणं, तिकडे ते करणं, श्याम श्याम. बरं आहे आता आम्ही तर काही दिसतच नाही. आता तर फक्त श्यामचाच लाड कर लागताय ना.
अरे बाप रे, एवढा गुस्सा श्यामचा लाड केला म्हणून. कमाल आहे कमाल आहे कमाल. मग तुला लाड करतो.
हा जा तिकडे बल्ले आले. <laughs> आणि चपला घेऊन का वर हातपाय धुवा.
आता असं येईन तसं येईन काय बघ का समजत नाही. एवढा गालावर गुस्सा, बापरे, टम्मा आंबूस गारी फुगली. हं?
हा, काऊन जाय का हो?
तुला लाड करत नाही म्हणून मी आता श्यामचं लाड करतो. मग आता तू 2 नंबरवर, 1 नंबर मा पोरग. हा.
हा, येते बाई लक्षात. <laughs> धुवा हात पाय, चहा ठेवतो.
जाऊ दे जाऊ दे, चहा नाही पाहिजे, बस. लय दिवस झाले टाइम मस्त नाही. मला माहित नाही लेक, आई त्याला घेऊन गेली. मी बसलो होती, होतो मी मंगेच्या दारात बसलो, मंगे संग गप्पा करत. तू तर फोनही नाही केला.
मी काय फोन करणार आहे? मला माहिती आहे का तुम्ही इकडे आहे, तुम्ही मला फोन केला, तुम्ही मला मी निघालो म्हटलं बाई येतात आता.
श्याम घरी नाही म्हणून फोन केलता.
जा ना हो तिकडे. <laughs> चला, चहा ठेवतो. धुवा हात पाय. आत्ता इथे तो का तिकडे काय 2-3 घंटे राहते काय?
<laughs> खरंच लेक, टाइमच नाही भेटत. श्याम असतो आता पाय बरोबर त्याचं तू चालते. हे झालं ते झालं, झोपला का, उठला का, सर्दी झाली का, काय नाही रा. <laughs> चल चालतं का कुठे फिरायला? राहू दे त्याला आईजोड राहते, आईजोड तो.
हो, आई जोड राहते. हो, काय अर्धा एक घंटा राहत असते ते लेकरू. काका काका 2-4 घंटे राहते का? त्याला भूक नाही लागत काही बी. नाही बापा, त्याला सोडून येतो का तरी का मी? हो हो, मी नाही येत त्याला सोडून.
आज लय मस्त साडी गिडी घालेला आहे बाप्पा. काय बाप्पा?
चला, तेवढं तरी लक्ष गेलं. म्हटलं ते लक्ष जात नाही काय. साडी घातली ना मी.
हा, वा वा, लक्ष असतेच माय, बारीक लक्ष असते. तोच लक्ष नाही मला इकडे. रोड झाला रे पिल्लू. हा, श्याम त्रास देते आहे ना.
हा, तो आला <laughs> श्याम.
अरे जाय जाय, घे घे. काय झालं त्याला? कोण लढून राहिला? भूक लागली असेल त्याला, जाय घे. श्याम, काय झालं रे बाबू?
किती जीव आहे बे पोरा, दुसरं रडाचा आवाज नाही आला, पैदा जाते हा माणूस. <laughs> चल मग. आली रे श्याम, ये.
ओ नो ओ नो, काय झालं बाबू? काय झालं, काय झालं? लढून राहिला. हा, आधीच्या घरी गेलता ना बा तू?
का रे श्याम, तू काय आला?
आताच 15-20 मिनिटं झाले.
पाय ना काय हुनसू हुनसू लढणं चालू आहे.
ओरे ओरे ओरे, का बा, काय झालं, काय झालं? आ शिटू, त्याला घे पहिले. ये ये माझ्याकडे. अरे बाबा रे, काय झालं बाबूला? काय झालं तर बाबू फिरायला गेलता, भूर गेलता, आबाजीच्या घरी गेलता का? काय म्हणत आबाजी?
<laughs> अरे तो तिथं लय साजरा बापा, आबाजी जोड निजला लगे गोष्टी ऊ, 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 करू करू <laughs> लय वाकड राहिला. 15-20 मिनिटं झाली जायला आम्ही. काही नाही, तर ती मग ते इमल आली पण बस तिनं म्हटलं आणि उचलून घेतलं तर लागे तिच्या तोंडा इकडे पाहू पाहू मारे लढणं सुरू केलं. <laughs> ते म्हणे मला भेला का? म्हटलं नाही व, भेला गेला नाही तर भूक लागली म्हटलं, मायची याद आली. अहो त्यानं तिला उचलून घेतलं ना तर म्हणून लढलं ते. नाही तर म्हटलं बाय मामाजी जवळ समजतं निजलं होतं मस्त लागे खे हो. <laughs>
असं त्या काकीने घेतलं. <laughs> ओ ले आ काय काय करू राहिली काय माहिती शिटू.
दिवा गिवा लावत अशी नाही तर. अ बाई चिटू, त्याला घे ना माय, लढून राहिला तो. दिवा लावला का? नाही आई, दिवाच लावून राहील ती. राहू दे, मी लावतो, जाय घे बाबूले. त्याचा चहा झाला का? नाही, आताच आले ते, थोडा वेळ झाले ते चहा राहिला करतो ना. मला माहित नाही तो या आला घरी म्हणून, नाही तर यायला हिंडवलं असतं मी अजून.
मी बाबूल घेतो.
ऐ गडी आहे, काय काय झालं, काय झालं, काय झालं? त्या काकीनं मारलं का तुले? हा, काय म्हणे ते आजी? हा, बोका फिरायला गेलता? अ बोके, ए मारलो मारलो मग बाबूला मारलो. ओले बाबा, मारलो ले बाबा लेकराले. कुठे गेलतो मग गोंदा, कुठे गेलता गोंद्या? आ, चल भूर, चालतं का? चल भूर. तुम्ही माय काय करू काय मी मी आटेले बाबूली घेत नाही लवकर बसते तिकडे काय करते तर. चल आपण चक्कर मारून येऊ. आम्ही याला घेऊन बाहेर चाललो मग.
अहो थांब ना, आता नेऊ नका ना, संध्याकाळ झाली ना, दिवा लावला ना. सांग काय करावं या माणसाचं. आई येई ना ते त्याला नेलं परत बाहेर. आ दिनू, आता नेऊ नको ना सर संध्याकाळी लेकराला बाहेर. आण घरी, ते चाय ठेवला म्या, चाय घे, आण त्याला घरात. नेऊ नको संध्याकाळी, दिवाबत्तीचा टाइम आहे आता. सर संध्याकाळी हिंडवायला नको नेऊ, मच्छरही चावतात तशी.
बरं बरं, चला चला घरी चला, आजीनं बोलावलं, चला चला. जे जे करते का बाबू, जे जे?
बापा संग पाय ना बाई काय गुण राहते, मस्त गोष्टी करते लागे. ओ करू करू काय गोष्टी सांगते काय सांगा बापाले. बाय बाप लेकाच्या लय गोष्टी चालतात बाई यायच्या.
<laughs> मग माझ्या संग बोलते तो, सांगते मला दिवसभर त्यानं काय केलं काय नाही सबन सांगते का रे बाबू? हा?
हो, पोरग हुशार आणि बाप त्याच्यापेक्षा हुशार. बापा दोघं बाप लेकाच्या हुशार केले लोक गेले वापसच नाही देऊन राहिले. <laughs> बल्ला गोष्टी सांगते दिवसभर काय केलं नाही असं काय. <laughs> बरं आहे बापा, आण त्याला इकडे. दिवा लावला तिनं, पाया लागतो देवाच्या.